Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वणी येथे धाडसी दरोडा, 20 लाख रुपयेच्या वर मुद्देमाल लंपास. वणी येथे दिनांक 27 नोव्हेंबरला पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास संजय कोंडावार, वय 75 वर्ष, राहणार गाडगे चौक यांच्याकडे धाडशी चोरी झाली. नगदी 4 लाख रुपये, सोने व इतर सामग्री पकडून अंदाजे 20 लाख रुपयेचा माल चोरीस गेला आहे. नगर परिषद वणीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असून या रणधुमाळीत या घटनेमुळे असुरक्षित व भीतीचे वातावरण पसरले आहे. या अगोदर सुद्धा त्यांच्याकडे चोरीचा असफल प्रयत्न झाला होता, परंतु जागरूक नागरिकांच्या प्रयत्नामुळे तो अयशस्वी डाव हाणून पाडला गेला होता. पत्नीच्या मृत्यूनंतर संजय कोंडावार घरी एकटेच असतात. या संधीचा फायदा चोरट्यांनी घेतला आहे. कोंडावार यांच्या प्रॉपर्टीचा व्यवसाय असून त्यांच्याकडे पैशाची आवक जावक असते, हे चोरट्यांना माहीत असावे. त्यानुसार चोरट्यांनी दुसऱ्यांदा चोरीचा डाव टाकला. चोरटे 4 ते 5च्या संख्येत असावे असा अंदाज आहे. घरी CCTV कॅमेरे लावले होते, त्यामध्ये 4 चोरट्यांच्या हालचाली दिसून येत आहेत. चोरट्यांनी संजय यांना रस्सीने बांधून जबरी चोरी केली आहे. रस्सी बांधण्याच्या झटापटीत त्यांच्या हाताला चाकू लागल्याने संजय हे जखमी झाले आहेत. पोलीस प्रशासन हे घटनास्थळी दाखल झाले असून SDPO Suresh Dalve यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे. उपसंपादक रवींद्र राऊत सह शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.